गया? आज यशवंत बँकेच्या वतीनं ही प्रेस घेण्याचं कारण म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये दोन प्रेस झाल्या त्यामध्ये खासदार आदरणीय मेधाताई कुलकर्णी यांनी एक प्रेस घेतली होती परंतु ह्या प्रेसमध्ये त्यांनी अगदी अमित शहाच्या ऑफिसपर्यंत तक्रारी केल्या त्या अनुषंगाने याच्या अगोदर पण चौकश्या झालेल्या आहेत आणि हे सर्व तक्रारी कर्जदार करत आहेत आणि कर्जदारांचा एकशे एकशे दाखले मिळणे त्यांचा ताबा जप्ती हे होणं ह्याला सरकारी अधिकारी सरकार खात्याचे आर वगैरे हो ह्यांच्याकडून सगळं तपासणी होऊनच होतं हे काय कुठल्या बँकेचे अधिकारी आणि बँकेचे पदाधिकारी करू शकत नाही हे सगळं करत असताना मला त्यांना एकच सांगायचं आहे की जो कोण दोषी असेल त्याच्या अजून चौकशी होऊ द्या बँक आम्हा आम्ही चौकशीला सहकार्य करण्यास तयार आहे परंतु मीडियामार्फत फक्त वातावरण गडोळ करून कर्जदारांचा फायदा होईल असं कुणी वागू नये ठेवीदारांचा एक एक रुपया सुरक्षित आहे कोण ही कर्जदार असू प्रत्येकाची वसुली ही शंभर टक्के केली जाणार आहे आणि बँक व्यवस्थितपणे इथून पुढेही चालू राहणार आहे 那你。<Daniel. S 2> <music>